अहो सुमन, चाल बरं लवकर, आपल्याला शेतवर जायचंय.
हा, आणि शेतवर कशाले?
अव ते लाडक्या बहिणीचे पैसे आले ना तुझ्या खात्यात, चाल लवकर आपण काढून आणू.
हा बया, आले काय लगे पैसे? अरे वा वा वा.
अहो हो ना, चाल ना लवकर लवकर जाऊन आणि काढून आणू आपण पैसे.
आणि किती आले हो?
अव 3-3 हजार रुपये आले ना, त्या पा ना सगळ्या बाया गेल्या तिकडं पैसे काढायले आणि तू घरीच आहे अजून.
या पा, तुम्हाला सांगते, पैसे जरी आले असते ना पण मी तुम्हाला रुपया पण देणार नाही यातला.
हा म्हणजे कोण नाही देणार बापा? अरे मला लागतील ना काही ना काही.
हा, लाडक्या बहिणीचे पैसे ते स्पेशल माझ्यासाठी पाठवले.
घ्या आणून. अव तुझ्यासाठी कशाचे पाठवले, ते आमच्यासाठी पाठवले.
हा, तुमच्यासाठी म्हणजे तुमच्यासाठी कसे काय पाठवले?
अव त्याला माहिती बहिणीला जरी पाठवले तरी घेणार मेवनाचे.
हा, असा बरा घेईल मेवना, म्या दिले तर घेईल ना.
अव तो पाहिलं का, लाडक्या बहिणीचे जरी पैसे आले असतील तर सगळ्यात खुश माणसंच दिसून राहिले. ते बंड्या, बब्या, राग्या, सुन्या, मन्या, केश्या, अहो सगळेच्या सगळे असे एवढे मजेत येत, असे खुश येत, म्हणतात महिन्याची सोय लागली आता आपली, आपल्याला महिनाभर पायाचं काम नाही.
हा म्हणजे लाडक्या बहिणीच्या जीवावर मेवण्याची दिवाळी, वा रे वा, असं थोडं चालल.
अ शिवा, अरे चाल ना, पैसे काढून आणायचे नाही का? अहो आणायचे ना, पण ही नाही म्हणून राहिली ना, ही म्हणती मी तुम्हाला रुपया पण देणार नाही. हा म्हणजे तो तेवढा अधिकार नाही. हा आता बस, आता बसल्या बाया आपल्या डोक्यावर, समजून घ्या. अरे नाही तर काय बाबा, 3-3 हजार रुपये आले नाही तर लगे यायचा आवाज आवाज डोक्याच्या वर चालला असता.
अहो आवाज आवाज डोक्याच्या वर नाही, तुम्हाला सांगते एक दिवस बायाच राज्य करतील.
हो बाया राज्य करतील आणि नवऱ्याला घासा लावतील भांडे. या पाय, तू देणार आहे का नाही मला पैसे ते सांग बरं.
बिलकुल नाही, रुपया पण मागायचा नाही.
अहो उसने उसने तर दे, 2-4 दिवसासाठी उसने.
भेटणार नाही म्हणजे नाही.
अहो नको देऊ सगळे, पण 1000-2000 रुपये तर दे मले.
नाही म्हणलं ना, मग हे पैसे ते आणि मग हे पैसे मीच ठेवील.
बरं जाऊ दे, एका 90 पुरते. अहो तेवढा तर मान ठेव, एक 90, एका 90 पुरते तर दे आजच्या दिवस.
हाव 90 ले माझ्याकडून पैसे घ्यायचे आणि संध्याकाळी मलेच बद काढायचं.
अहो नाही हो वहिनी, आता काय टाप आहे त्याची मारायची, आता तुम्ही बापा लाडक्या बहिणी झाल्या.
आणि तुम्ही कोण लाडके मेवणे का?
आता तसंच म्हणावं लागन, तुम्ही लाडक्या बहिणी म्हणजे आम्ही लाडके मेवणे.
अहो लाडके मेवणे कशाचे, बेवडे मेवणे.
अव चाल तू बापा चाल, दे आजच्या दिवस 90 पुरते पैसे दे.
अहो सुनबाई, मी काय म्हणते, मला 1000 रुपये दे ना उसने. हा 1000 रुपये? आणि माझ्याजवळ कुठून आले माय? तुमचा लेक तर माझ्याजवळ रुपया देत नाही, जसे पगाराचे आले तसे तुमच्या जवळच असतात. अव लाडक्या बहिणीचे 3000 रुपये आले ना तुझ्या अकाउंटले, त्यातले 1000 रुपये दे म्हणलं उसने.
हा आले काय खरंच बया? आता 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 मी तर तुम्हाला रुपया पण देत नाही आत्या. म्हणजे काहून व? तुमचे श्रावण बाळाचे महिन्याच्या महिन्या पैसे येत होते, तुम्ही दिले का मला कधी? मला कधी काय घ्यायले, शॉपिंग करायले रुपया तर नाही दिला. आणि आता बरे मागून राहिले मला की लाडक्या बहिणीचे पैसे आले न दे म्हणून. अहो तसं नाही व, मले मैकानी लय बीपी वाढा लागली माय, म्हणून मग मला गोळ्या आणायच्या त्याचसाठी मागून राहिले तुले. तर 1000 रुपये तर देऊच नाही मले. तुमची बीपी वाढणारच आहे ना, वाढणार नाही तर काय? आम्हाला पैसे या लागले म्हणल्यावर तुमची बीपीच वाढणार आहे. मग देणार नाही का तुम्हाला पैसे? अहो बिलकुल नाही. अहो बीपीच काय, अटॅक जरी आला ना तरी देणार नाही. बर पाहतेच ना मी कशी नाही देत तर. अहो चालते का व सेतूवर पैसे काढायले? चाल बरं माय, चाल बरं. मै सासू आणि मा नवरा त्या पैशावर लगे टपेलच येत. अहो हो ना, पैसे आपल्याला आले आणि दिवाळ्या यायच्या चालू आहेत. चाल बरं बाई लवकर चाल.
हॅलो हॅलो अक्का, काय चाललं?
हा काय नाही बापा, काय चालणार आहे रोजचेच काम धंदे.
आम्ही काय म्हणतो, ते तुमच्याकडे ते लाडक्या बहिणीचे पैसे आले का लाडक्या बहिणीचे?
म्हणजे तुमच्याकडे आले काय?
अहो हो ना, माझ्या बायकोले आले ना 3-3 हजार रुपये आले.
हो बापा, आमच्या गावात तर म्हणत काय खरं आहे ते, कुठून येणार आहे इतका पैसा आणि कोण टाकणार आहे तुम्हाला? मग मी नाही केला बापा अर्ज.
अहो काय येडी आहे तू? अहो जा अजून सेतूवर आणि अर्ज करून टाक लाडक्या बहिणीचा, पुढच्या महिन्याला पैसे येतील तुझ्या खात्यात.
खरंच का दादा? अरे बापा माझ्या जाऊले आले असतील ना बापा, मग ती गेली होती नेली अर्ज भरायले आणि लगे लाडक्या बहिणीचा जेव्हा अर्ज आला तेव्हाच लगे भरून टाकला तिनं.
अहो तू येडी तर येडीच राहिली. जायचं चटकन अर्ज भरून टाकायचा. पाय बरं आता सगळ्याला पैसे येऊन राहिले ना. बरं बरं ठेव मग फोन, आता मी एकदा बाजार आणतो जाऊन. हो बापू, अहो कुठं निघले?
अरे चालतो का? चाल ना, 90 घेऊन एक एक. मस्त लाडक्या बहीणचे पैसे आले बायकोकडचे, मस्त घेतले 1000 रुपये तिच्याकडून काढून. म्हणलं चला आज आता हप्ताभर पाहायचं कामच नाही, चंगळच चंगळ.
अहो चला ना मग, चला, मला पण बाजार आणायचा होता. आता तुम्ही असं करा, आज तुम्ही 90 बाजा, उद्या मी तुम्हाला पाजतो. हप्ताभर पाहायचं काम नाही आपल्याला दोघायले.
मायले कारेचे मग पैसे लाडक्या बहिणीला टाकले, पण खुश तर सगळे लाडके मेवणेच होऊन राहिलेत.
बरं झालं बा, हे पैसे चालू झाले, आता काही पाहायचं काम नाही राहिलं. दर महिन्याचं राशन पाणी एकदम ओके.
आता कसं काय झाडी काय डोंगर काय हॉटेल सगळं एकदम ओकेच.
अरे चाल.